नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿಯ ಎಲ್ಲ ನೇತೆ ಮಂಡಳಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಲುವಾಗಿ ಕಟಿಬದ್ಧರ, ತಮ್ಮ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರ ಅಡಚಣೆಯನ್ನ ಅವರು ನೀಗಿಸ್ತಾರಂತ ಹೇಳಿ ನನ್ನ ವೈಯಕ್ತಿಕ ಮತ್ತು ನಮ್ಮ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ಕಳಕಳಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ವಿನಂತಿ ಮಾಡ್ತಾರೆ. ಇನ್ನೊಂದು, ಕೊಟ್ಟಿದ್ದು ತನಗೆ ಬಚ್ಚಿಟ್ಟಿದ್ದು ಪರರಿಗೆ, ಕೊಟ್ಟಿದ್ದು ಕೆಟ್ಟಿತ್ತನ ಬೇಡ ಮುಂದೆ ಕಟ್ಟಿಟ್ಟ ಬುತ್ತಿ ಸರ್ವಜ್ಞ ಅಂದಾರ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ವಿಕ್ರಮ್ ದಾದವ್ರು ಯಾರು ಕುಡ್ದೈತಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ ಒಂದು ಅಮೂಲ್ಯವಾದ ಮತವನ್ನು ಕುಡ್ದೈತಿ. ವಿಕ್ರಮ್ ದಾದವ್ರು ಯಾರು ಕುಡ್ದೈತಿ, ನಾವೊಂದು ಅಮೂಲ್ಯವಾದ ಮತವನ್ನು ಕುಡ್ದೈತಿ. ಒಮ್ಮೆ ನಾವು ಮತವನ್ನು ಬರೋ 20ನೇ ತಾರೀಕು ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಅವ್ರಿಗೆ ಕೊಟ್ಟಿವಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ 5 ವರ್ಷ ಪರ್ಯಂತ, 5 ವರ್ಷ ಪರ್ಯಂತ ವಿಕ್ರಮ್ ದಾದಾ ಅವ್ರ ಕಡೆದ ನಾವು ತಗೊಳಕ್ ಆಗೈತಿ. 100ಕ್ಕೆ 100% ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿ ಸರ್ಕಾರ ಬರ್ತೈತಿ. ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿದ ಸಾಂಗ್ಲಿ ಪಾಲಕ ಮಂತ್ರಿ ಇರ್ತಾರ. ಮಹಾವಿಕಾಸ್ ಅಘಾಡಿದ ಆಮದಾರನ್ ತಾವೆಲ್ಲರೂ ಆರಿಸಿ ಕೊಡ್ರಿ. ಮತ್ತೆ ಇನ್ನೊಂದು, ಮಾನ್ಯ ಒಂದು ಮನುಷ್ಯ, ಮಾನ್ಯ ಒಂದು ಈ ಬಿಜೆಪಿ ಪ್ರವಕ್ತ ಅಂತ ಹೇಳಿ ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜ ಎಲ್ಲ ಇನ್ನೊಂದು ಎಲ್ಲ ಇಲ್ಲಿ ನೀವು ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ನೋಡ್ತೀರಿ, ನಮ್ಮ ಸ್ಟೇಜ್ ಮೇಲೆ ನೋಡ್ತೀರಿ, ಲಿಂಗಾಯತರು ಅದಾರ. ಮೊನ್ನೆ ಒಬ್ಬ ಎಲ್ಲಿಂದ್ರೆ ಬಂದವ, ಯಾವ ಊರಿಂದ ಬಂದಿದ್ದೋ ಅವ, ಯಾವ ಸಮಾಜದಾಗ ಇದ್ದೋ ನಮಗಂತೂ ಗುರ್ತಿಲ್ಲ. ಸರ್ವ ಸಾಮಾನ್ಯ ಮಂದಿಗೆ ಏನು ಗುರ್ತಿಲ್ಲ. ಎಲ್ಲಿಂದ ಬಂದು ಹೇಳ್ತಾನವ, ನಾವು ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜ ಬಿಜೆಪಿ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಮತ್ತು ಪಡಳಕರ್ ಸಾಹೇಬ ಪಾಠಿಂಬ ಕೊಟ್ಟಿವಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾನ. ಅರೇ ಬಾಬಾ, ಜತ್ ತಾಲೂಕಾದ ಲಿಂಗಾಯತರ ನಿನ್ನ ಮನೆ ಆಳುಗಳಿಲ್ಲ. ನೀ ಯಾವ ಊರಿಂದ ಬಂದು ಜೇತ್ ತಾಲೂಕಾದಾಗ ಬಂದ ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜ ಬಿಜೆಪಿ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಪಾಠಿಂಬ ಕೊಟ್ಟು ಹೋತಿ. ನೀನು ಬಿಜೆಪಿ ಪಕ್ಷದವ್ರ ಕಡೆದ ಯಾನಾರ ನಿನ್ನ ಸ್ವಾರ್ಥದ ಸಲುವಾಗಿ ಫಾಯ್ದೆ ತಿಂದಿರಬೇಕು. ಬೇಕಾದ್ರೆ ಬಿಜೆಪಿ ಉಮೇದುವಾರ ಕಡೆದ ನೀನು ಯಾರೇ ಹಪ್ತಾ ಇಟ್ಟಿರ್ಬೇಕು. ಅದಕ್ಕೆ ಜೇತ ತಾಲೂಕ ಲಿಂಗಾಯತ ಮಂದಿನ ನೀನು ಮೋಸ ಮಾಡ್ಲಕ್ ಹೋಗಬೇಡ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಮಗದೊಮ್ಮೆ ನನ್ನ ಅನಿಸಿಕೆ, ನಾವು ಸ್ವಚ್ಛ ಲಿಂಗಾಯತರು ವಿಕಾಸದ ಬಾಜುಲೇ ಅದೀವು, ಮಹಾವಿಕಾಸ ಅಘಾಡಿಯ ಬಾಜುಲೇ ಅದೀವು ಅಂತ ಹೇಳಿ ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ಕಳಕಳಿಯಿಂದ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ನನ್ನ ಎರಡು ಮಾತುಗಳನ್ನು ಮುಗಿಸ್ತೇನೆ. ಜೈ ಹಿಂದ್, ಜೈ ಭಾರತ್.
या मंचावर उपस्थित सर्व पक्षाचे, मित्र पक्षाचे पदाधिकारी, सर्वांची नावं घेऊन मी वेळ जास्त घेत नाही. सर्व या सभेसाठी आलेले विक्रमदादांच्यावर प्रेम करणारे जत तालुक्यातील काँग्रेस, त्याचबरोबर विकास आघाडीच्या सर्व मित्र पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ही निवडणूक जत तालुक्यासाठी अतिशय ऐतिहासिक अशी ही निवडणूक आहे.
ही ऐतिहासिक निवडणूक एवढ्यासाठीच आहे. मी एक भारतीय जनता पार्टीचा स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून तुमच्या समोर संबोधित करण्यासाठी उभारलेला आहे. 2014 पासून या जत तालुक्यात खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीची पाळंमुळं सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत रुजवण्याचं काम माननीय आमचे मार्गदर्शक सन्माननीय प्रकाशरावजी जमदाडे साहेब यांनी केलं. त्यांनी विविध पदावर काम करत असताना सर्वसामान्य मतदार, सर्वसामान्य नागरिक हा केंद्रबिंदू मानून काम करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचंच द्योतक म्हणून या ठिकाणी त्यांना भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी त्यांनी मागितली होती. आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी भूमिपुत्राचा नारा दिला होता. या ठिकाणी सांगलीचे खासदार सन्माननीय विशालदादा पाटील, जत विधानसभेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय विक्रमदादा सावंत इथं आलेले आहेत, त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना मेरिट असताना सुद्धा, लोकमत जनमत असताना सुद्धा भारतीय जनता पार्टीनं डावलून एक परक्या तालुक्यातला जातीवाद या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीनं केला. 2,90,096 मतदारसंघ ही मतदार जत तालुक्यात असताना यामध्ये भारतीय जनता पार्टीला एक सुद्धा भूमिपुत्र मिळाला नाही का? मग अशा पद्धतीची भूमिका असताना त्या ठिकाणी प्रकाश जमदाडे इच्छुक होते, तम्मनगौडा रवी पाटील इच्छुक होते. आम्ही भूमिपुत्राचा नारा दिला होता. भूमिपुत्रापैकी कुणालाही उमेदवारी जर मिळाली तर निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं काम करू, अशा पद्धतीचं मेसेज आम्ही त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला दिला होता. परंतु जातीचं गणित घालून या जत तालुक्यात जातीवाद निर्माण करण्याचा प्रयत्न या भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्याकडून केला गेला आणि आटपाडी खानापूरच्या मतदारसंघातला एक उमेदवार भारतीय जनता पार्टीनं जातीवादाचं गणित घालून आपल्या जत तालुक्यावर लादला. त्यावेळी स्वाभिमानी कार्यकर्ता म्हणून भले या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी असेल, वेगवेगळ्या पक्षाची मतं असतील, परंतु मतभेद जरूर होते, मनभेद आमचे नव्हते. जत तालुक्याच्या भूमिपुत्रावर कुठल्याही पद्धतीचा अन्याय होऊ नये आणि उपरा उमेदवार या ठिकाणी लादलाय त्याला त्याची भारतीय जनता पार्टीला जागा दाखवण्यासाठी आम्ही प्रकाशरावजी जमदाडे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी स्वाभिमानी भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जतचे सुपुत्र काँग्रेसचे उमेदवार सन्माननीय विक्रमदादा सावंत यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला.
मला सांगायला या ठिकाणी ही गरज आहे, मी विक्रमदादांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच जत नगरपालिकेची निवडणूक आम्ही लढवली होती. त्यावेळी प्रकाशरावजी जमदाडे साहेब असतील, स्वर्गीय अनिलराजे डफळे सरकार असतील, विक्रमदादा सावंत असतील आणि आम्ही त्या ठिकाणी 7 दिवसात या ठिकाणी 7 उमेदवार निवडून आणून त्या ठिकाणी पहिल्यांदा विक्रमदादांचं नगरपालिकेवर या ठिकाणी शिक्कामोर्तब केलं होतं. खऱ्या अर्थानं जत शहरातली आणि जत तालुक्याची विक्रमदादांची राजकारणाची सुरुवात त्यावेळी झाली. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही काम केलं. नंतरच्या काळात काही आमचे मतभेद झाले असतील, पण मनभेद आमचे कधीच नव्हते. परंतु आज काही लोक या ठिकाणी ज्यांनी आपल्या तालुक्यावर उमेदवारी लादली आहे, केवळ जातीवादाचं समीकरण ठेवून जर काही माणसं या जत तालुक्यावर आपल्या घाला करत असतील, जत तालुका हा पुरोगामी विचारसरणीचा आहे. जत तालुक्यात गेल्या 45 वर्षात कुठल्याही पद्धतीचा कधी जातीवादाचं राजकारण झालं नाही. अनेक लोकांनी या ठिकाणी राजकारण केलं. मग स्वर्गीय BR काका शिंदे असतील, स्वर्गीय रामराव दादा सावंत असतील, स्वर्गीय सुनील बापू चव्हाण असतील, स्वर्गीय PM काका पाटील असतील, स्वर्गीय बसवराज पाटील असतील, स्वर्गीय सुभाषदादा कुलकर्णी असतील, परंतु या लोकांनी या जत तालुक्यात कधी जातीवादाचं राजकारण केलं नाही. पक्षनिष्ठा ही महत्वाची मानून या तालुक्याचा विकास आणि या तालुक्याला सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका त्या सर्व नेते मंडळींनी घेतली. काय झालं, आपल्या तालुक्यात एक जर भारतीय जनता पार्टीला 2,90,000 मधून एक माणूस उमेदवार म्हणून जर मिळत नसेल, तोही सक्षम असताना मिळत नसेल, मेरिटमध्ये असताना मिळत नसेल, तर केवळ जातीवाद आणि जातीवादाचं विष या पुढच्या काळात आपल्या डोक्यावर लादण्याचं काम या भारतीय जनता पार्टीने केलंय. म्हणून येत्या 20 तारखेला निश्चितपणे आम्ही सर्वांनी विचार केला की सुपुत्र आहे, सुपुत्राच्या मागे आपली ताकद लावणं गरजेचं आहे, नाहीतर येणारी आपली कुठलीही पिढी आपल्याला कदापि माफ करणार नाही. कारण का, अशा पद्धतीची गुंडशाही झुंडशाही गेल्या 2-3 दिवसात तुम्ही अनुभवलाय. अजून ते उमेदवार आहेत, निवडून यायचं लांब आहे, त्याच्या आधीच गाड्या फोडायचं काम चाललंय. अनेक धर्मगुरूंना या ठिकाणी अडवून त्यांच्यावर हल्ला करण्याचं काम चाललंय. अहो, ही जत तालुक्याची परंपरा नाही. जत तालुका हा गुणा गोविंदानं सर्वसमावेशक, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा हा जत तालुका आहे. मग अशा पद्धतीची प्रवृत्ती आपण खपवून घेणार आहे का? खऱ्या अर्थानं हा विचार करण्याची गरज आहे. आज काही जत शहरामध्ये 78 कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली, लगेच फ्लेक्स लागले, आम्ही श्रेयवाद निर्माण झाला. मला प्रामुख्याने सांगायचं आहे, मी दादांच्यावर काम करत असताना 2019 साली मनोज कुमार देसाई म्हणून इथले सीओ होते, त्यांच्या माध्यमातून जत नगरपालिका ज्याच्या ताब्यात आहे त्यांच्या मार्फत हा प्रस्ताव PMG ला त्या ठिकाणी मुंबईला सादर करण्यात आला आणि त्यानंतर तो पुण्यातून मुंबईला गेला. मुंबईमध्ये त्यातल्या काही गोष्टी आल्या, पाणी पुरवठा त्या जत शहराला लागणाऱ्या जेवढा पाणी आहे त्याचा तुम्ही काय नियोजन केलंय, त्यासाठी 16-17 क्युरी निघून ती परत प्रस्ताव जतला आला होता. परंतु दादांनी त्याचा वेळोवेळी पाठपुरावा केला. 2020 पासून विक्रम दादांनी त्याचा पाठपुरावा केलाय हे मी ठामपणे या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून ती आज जत तालुक्याची जत शहरासाठी जी 78 कोटीची योजना आहे याचा केवळ आणि केवळ श्रेय विक्रम दादांना आहे. आज ती मंजूर झाली योजना. विधान परिषदेवर सध्याचे विद्यमान उमेदवार आहेत, त्या ठिकाणी काही मंत्रालयात घडामोडी होताना त्यांना कळून येतंय आणि लगेच कळाल्या कळाल्या महाराष्ट्र शासनाचा निघालेलं एखाद्या मंजुरीचं पत्र घ्यायचं, पत्रकारांच्या समोर सोशल मीडिया समोर ठेवायचं, दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घ्यायचं, एवढाच उद्योग या ठिकाणी चाललाय. आता काय तर MH 58 म्हणून उपविभागीय कार्यालय जतला काढणार आहेत, स्वतंत्र MIDC उमदीमध्ये काढणार आहेत. आणि काय तर ते आयुष्यमान भारत आजच काय तर ओमप्रकाश शेटे आले होते म्हणे, त्यांनी सांगितले की जतच्या आरडी डॉक्टरच्या दवाखान्यात आयुष्यमान भारतची स्वतंत्र योजना या ठिकाणी केंद्राची चालू होईल. मला वाटतंय थोड्या दिवसांना जतला स्वतंत्र राज्याचा दर्जा सुद्धा देतील आणि त्यावेळी म्हणतील तुमचं जत एक स्वतंत्र राज्य करूया आणि जताचा कारभार आम्ही या ठिकाणी बसून करू. तुम्हाला मी मित्रांनो या ठिकाणी अतिशय विनंतीपूर्वक सांगतो, हे भूलतापा देऊन ज्या ठिकाणी राजसाहेब ठाकरेंच्या सभेला ज्या पद्धतीने गर्दी असते पण मतात रूपांतर कधी होत नसतं, त्या पद्धतीनं फक्त भाषणबाजी करायची, मोठ्या मोठ्या घोषणा करायच्या, ज्याला कामच करायचं नाही त्याला घोषणा करायला काय अडचण आहे काय? अहो, एखाद्या ग्रामपंचायतीला एखादा सभागृह द्यायचा झालं तर तिथं सत्ता लागते आहे, त्या ग्रामपंचायतीची एनओसी लागते आहे, ती एनओसी घेतल्यानंतर कलेक्टरची परमिशन लागते आहे, कलेक्टरची परमिशन झाल्यानंतर मग ते मुंबईला मंत्रालयात जातंय, मंत्रालयात गेल्यानंतर मग आमदार विक्रमदादा सावंत सारख्यांचं त्या ठिकाणी पत्र लागतंय, ते पत्र मिळाल्यानंतर ती एक सभागृह मंजूर होते. एवढा सगळा कुटाणा असताना एखादं मंजूर झालेलं पत्र घ्यायचं, मी मंजूर केलं म्हणून सांगायचं, अशा भूलतापा जत शहरातली जत तालुक्यातली जनता कदापि सहन करणार नाही. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, हे सगळे पाण्यावरचे बुडबुडे, तुम्हाला माहितीसाठी सांगतो, काम करणारा माणूस जास्त बोलत नसतो आणि बोलणारा माणूस जास्त काम करत नसतो. त्यामुळं येत्या 20 तारखेला आपण असल्या कुठल्याही भूलतापाला, जातीवादाच्या आमिषाला, तो माझा आहे तुझा आहे, एक लक्षात ठेवा, प्रत्येकाला या ठिकाणी प्रत्येक जण जातीवाद, जात कधी पाहिजे हा ठीक आहे, आपल्याला सोयरीक करायची आहे, एखादी मुलगी आपल्या घरात करायची आहे, आपला मुलगा एखाद्या दुसऱ्याच्या घरात करायचा आहे, जरूर तुम्ही जातीवादाची सोयरीक करा, पण राजकारणात जात म्हणजे एक विष आहे आणि विष आपण या ठिकाणी जत तालुक्यातली स्वाभिमानी जनतेनं संपवायचं आहे. म्हणून बहुजन समाजाचं नेतृत्व करणारी सगळी मंडळी या ठिकाणी स्टेजवर आहेत आणि यांच्या साक्षीने आज सांगतो, येत्या 20 तारखेला जत तालुक्याचा या ठिकाणी आपल्याला कायापालट करायचा आहे. ठरवूया काय? विक्रमदादांच्या माध्यमातून काही कामं झाली असतील, काही राहिले असतील. त्यांच्या काळात 2 वर्षाचा कोरोना आला, त्यांना 3 वर्षाचं काम करायची या ठिकाणी संधी मिळाली. 118 खेड्याने 118 गावांनी 27 खेड्याचं हे जत शहर आहे.
आणि पाण्यासाठी संघर्ष होता. पुढचा आमदार गेला की निश्चितपणानं पाणी आणेल आणि पाणी आपल्याला मिळेल ह्या आशेनं आपण त्या ठिकाणी निवडणुका झाल्या. परंतु ह्या वेळची निवडणुका वेगळ्या वळणावर ह्या ठिकाणची निवडणुका होत आहे. एवढ्यासाठी यावेळेला सांगतो की ह्या जत तालुक्यामध्ये भूमिपुत्र असतील, सर्व पक्षाकडे तिकीट मागणी केलेली होती. राष्ट्रवादीचे सर्व नेते असतील त्यांनी सुद्धा राष्ट्रवादीकडे तिकीट मागणी केलेली होती. बीजेपी मधून प्रकाश जमदाडे असतील, सन्मान्य जगताप साहेब असतील, शंकरराव वगैरे असतील, ही तमन्ना रवी पाटील असतील, यांनी बीजेपीकडून तिकीट मागणी केलेली. परंतु आज वेगळी ह्या ठिकाणी परिस्थिती निर्माण झाली आहे. 2014च्या नंतर ह्या महाराष्ट्रामध्ये वेगळ्या पद्धतीनं राजकारण सुरू झालं. जाती धर्मामध्ये एकमेकांमध्ये तेढ निर्माण करणं, वेगवेगळ्या जातींना टार्गेट करणं, त्या जातीवर सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकच बोंबाबोंब करणं, भोंगा लावणं, ह्या महायुती सरकारनं ह्या ठिकाणी काम केलं. दुसरा विकासाचा त्यांच्याजवळ मुद्दा नाही आहे. आज जत तालुक्याचा जर विचार करायचा म्हटल्यानंतर वेगळ्या पद्धतीनं ह्या ठिकाणी आज जत तालुक्याला वेगळ्या वळणावर नेण्याचं काम ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या जत तालुक्यामध्ये होत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उबाठा गट ह्या पक्षाचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी आपले आमदार विक्रमदादा आहेत. ज्या ज्या वेळेला निवडणुका झाल्या, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असो, ग्रामपंचायती असो, मार्केट कमिटी असो, की राष्ट्रवादी आणि काँग्रेस ह्या वेळेला एकत्र आल्यानंतर जत तालुक्याचं चित्र काय असते ह्या जत तालुक्याला जनतेला नेत्यांना ह्या ठिकाणी 100% माहिती. नुकतीच मार्केट कमिटीची निवडणूक झाली, त्यावेळेला सर्व उमेदवार आमचे 1000 मतानं फरकाने या ठिकाणी निवडून आले. याचं कारण असं आहे की राष्ट्रवादी आणि काँग्रेस ह्या तालुक्यामध्ये एकत्र आल्यानंतर ह्या जत तालुक्यातलं चित्र निश्चितपणानं बदललं. आज या ठिकाणी भाजपचे उमेदवार आहेत, फारसं त्यांच्यावर भरोसा सुद्धा वाटत नाही. आज जातीपातीचं राजकारण मी म्हणणार नाही, प्रत्येकाला आपापले जात प्रेम प्रेम आहे, परंतु एकच आहे, विचाराची देवाणघेवाण, एकमेकाचे विचार. ह्या जत तालुक्याची जी नाळ आहे, जी नाळ ज्याला माहीत आहे, गावगाड्यातला आपला शेतकरी आहे, गावगाड्यातला आपला तरुण वर्ग आहे, त्याची माहिती खरा ना खरा माहिती असणं म्हणून ह्या ठिकाणचा भूमिपुत्र आपलं असणं आवश्यक आहे. आपले विचार काय आहेत? आज आपण 2, 3, 4 दिवस बघतोय, तुम्हाला अनुभव नसेल, नवीन पिढी आज पाठीमागं लागले, भूल थापा चालू आहेत. मी तर म्हणेन की महायुतीचं सरकार जे आहे थापाडेबाज सरकार या ठिकाणी आहे. थापाडे देणारा समाज आहे, लुटारू करणारा हा या ठिकाणी आहे की आज प्रत्येक समाजाला वेगवेगळ्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी दाखवण्याचं चालू आहे. आज महामंडळ जवळजवळ पूर्वी 3, 4, 5 महामंडळ होते, प्रत्येक समाज त्या ठिकाणी गेला. लोणारे समाजाचं महामंडळ, लिंगायत समाजाचं महामंडळ, अमुक समाजाचं महामंडळ, पण महामंडळ करत असताना त्याला आर्थिक तरतूद लागते. परंतु सर्व महामंडळ आर्थिक विकास अण्णासाहेब विकास महामंडळ म्हणून आहे, वसंतराव नाईक महामंडळ पूर्वीपासून आहे, त्या सर्व ओबीसी घटक त्या ठिकाणी येतेच आणि त्यांचं काम होत आहे. परंतु ह्या अलीकडच्या काळामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर ह्या महायुतीला वाटायला आलं की जवळजवळ खासदार 31 ह्या महाविकास आघाडीच्या आल्यानंतर सर्वे बघितल्यानंतर यांची 40-45 सुद्धा आमदार दिसेना आहेत. म्हणून यांनी सपाटा सुरू केला, एकच सपाटा सुरू केला. माझ्या बहिणी असतील, माता असतील, त्यांना महिन्याला 1500 रुपये, जाहीर करण्यात आलं. घाई गडबडीत पैसे देण्यात चालू केलं की मतात रूपांतर होईल, परंतु एका बाजूला तुम्ही 1500 दिला आणि आमच्या भावाच्या घरातले आई वडील सर्व मंडळी असतील त्यांच्या खिशातून पैसे काढून घेण्याचं तुम्ही ह्या ठिकाणी काम केला. आज गॅसचा रेट बघा, आज एकच साधं उदाहरण द्यायचं असलं सोन्याचं भाव बघा, ह्या ठिकाणी 80,000 रुपये सोनं झालंय. एखाद्या आपल्याला बहिणीचं आपल्याला लग्न करायचं असेल तर एखादं दोन मणी सुद्धा त्याच्या गळ्यात आपण मंगळसूत्र सुद्धा घालू शकत नाही, ह्याचा आपल्याला खंत आहे. आज आपण मंगळसूत्र सुद्धा घेत नाही, एका बाजूला 1500 रुपये तुम्ही द्यायला आलाय आणि सोन्याचा भाव जर बघितल्यानंतर त्याला भांडी द्यायचं जर बघितल्यानंतर 14-18% GST तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात GST लावताय. की ही जी तफावत आहे आपल्या माता भगिनी.
समर्थक सन्मान्य खासदार इम्रान प्रतापगडी आजपर्यंत आपण.